अली बाबा आणि चाळीस चोर. एक उत्कट, रोमांचक आणि थरारक कथा. एक गरीब लाकूडतोड्याची रहस्यमय शोध. फार पूर्वीची गोष्ट आहे. फार्सच्या एका छोट्या गावात अली बाबा नावाचा गरीब लाकूडतोड्या राहत होता. रोज सकाळी तो जंगलात जात असे, झाडं तोडत असे आणि बाजारात विकून दोन वेळच्या भाकरीची व्यवस्था करत असे. त्याच्या जीवनात सुख नावाचा शब्दच नव्हता. पण त्याच गावात त्याचा मोठा भाऊ कासिम हा राहायचा. श्रीमंत, गर्विष्ठ आणि स्वार्थी. त्याच्याकडे भरपूर संपत्ती होती, पण त्याने एकदाही अली बाबाची मदत केली नाही. उलट त्याला नेहमीच हिणवत असे, तू नेहमी गरीबच राहशील रे अली बाबा. माझ्यासारखा श्रीमंत होण्याचं स्वप्नही बघू नकोस. जंगलातलं अद्भुत गुपित. एका संध्याकाळी अली बाबा जंगलात लाकूड तोडत होता. अचानक त्याला घोड्यांच्या टापांचा आवाज आला. धडधड धडधड. तो घाबरला. पटकन तो एका मोठ्या झाडावर चढला आणि तिथून पाहू लागला. काही क्षणात चाळीस घोडेस्वार आले. काळ्या कपड्यात, तलवारी चमकत होत्या. त्या डाकूंमध्ये एक मोठा सरदार होता. तो एका भल्या मोठ्या दगडासमोर उभा राहिला आणि जोरात ओरडला, खुल जा सिम सिम. आणि काय चमत्कार! तो दगड दोन भागांमध्ये सरकला आणि आत एक मोठी गुहा दिसू लागली. अली बाबा अवाक झाला. डाकू एक एक करत आत गेले. काही वेळाने ते पुन्हा बाहेर आले आणि सरदाराने पुन्हा जोरात सांगितलं, बंद हो जा सिम सिम. आणि गुहा पुन्हा बंद झाली. हे काय जादू होतं! डाकू निघून गेल्यावर अली बाबा धडधडत्या हृदयाने झाडावरून खाली उतरला. तो तिथे गेला आणि धडधडत्या आवाजात म्हणाला, खुल जा सिम सिम. आणि काय आश्चर्य! गुहेचं दार उघडलं. अमूल्य खजिना. अली बाबा आत गेला आणि तो बघतच राहिला. सोनं, चांदी, हिरे, रत्ने. इतकं संपत्ती त्याने आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं. त्याचा श्वास थांबला होता. हे खरंच आहे का? मी स्वप्न तर बघत नाही ना, तो स्वतःशीच म्हणाला. पण नाही, हे सगळं खरं होतं. त्याने एक क्षण विचार केला. माझी गरज फक्त थोडी आहे. मी एवढं सगळं नको, पण काहीतरी न्यायलाच हवं.
त्याने एका छोट्या पिशवीत काही सोन्याची नाणी भरली आणि झटकन बाहेर आला. मग तो म्हणाला, बंद हो जा सिम सिम. आणि दार बंद झालं. अली बाबा आनंदाने उड्या मारत घरी गेला. मोठ्या भावाचा लोभ आणि त्याचा शेवट. घरी पोहोचल्यावर त्याने आपल्या पत्नीला सगळं सांगितलं. तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. अली बाबा, आपण आता गरीब राहणार नाही. आपण सुखी होऊ. ती उत्सुक झाली आणि तिने वजन मोजण्यासाठी एक पारड मागवलं. पण त्या पारड्याला एक कट होताच. ते पारड कासिमच्या बायकोकडून आलं होतं. तिने कपटाने पारड्याला मध लावलं होतं आणि जेव्हा ते परत गेलं तेव्हा त्याला एक सोन्याचं नाणं चिकटलं होतं. सोनं? पण आमचा गरीब भाऊ अली बाबा हे कसं मिळवू शकतो? कासिमने आश्चर्याने विचारलं. त्याने अली बाबाला जबरदस्ती विचारपूस केली आणि अखेर अली बाबाने त्याला गुहेचं गुपित सांगितलं. कासिमचा लोभ वाढला. दुसऱ्या दिवशी तो स्वतः गुहेत गेला. जसेच तो आत शिरला, त्याने भरभरून सोनं आणि हिरे गोळा करायला सुरुवात केली. पण तो एवढ्या लोभात गुंग झाला की तो जादुई शब्द विसरला. त्याला लक्षातच येईना काय म्हणायचं होतं. खुल जा खुल जा, पण पुढे काय? तो घाबरला. तो आतच अडकला. इतक्यात डाकू परत आले. त्यांनी कासिमला पाहिलं आणि त्याला निर्दयीपणे ठार मारलं. डाकूंचा सूड. डाकूंना समजलं की कोणीतरी त्यांच्या गुप्त खजिन्याची माहिती मिळवली आहे. त्यांनी अली बाबाला संपवण्याची योजना केली. त्यांचा सरदार एका तेल व्यापाऱ्याच्या वेशात अली बाबाच्या घरी आला आणि चाळीस मोठे तेलाचे घडे आणले. पण त्या घड्यांमध्ये तेल नव्हतं. डाकू होते. त्यांचा हेतू होता रात्री बाहेर येऊन अली बाबाला ठार मारायचं. मर्जाना हुशार दासी. अली बाबाची विश्वासू दासी मर्जाना अत्यंत चतुर होती. तिने एका घड्यातून हालचाल ऐकली. हे काहीतरी गडबड आहे. तिने शक्कल लढवली. तिने गरम उकळलेलं तेल आणलं आणि एका मागोमाग एका सर्व घड्यांमध्ये ओतलं. सगळे डाकू जागच्या जागी मरण पावले. डाकूंच्या सरदारालाही तिने एक युक्ती लावून संपवलं. अली बाबाचा विजय. अली बाबाने मर्जानाला आपली मुलगी मानलं. त्याने गरीब लोकांची मदत केली आणि आयुष्यभर प्रामाणिकपणे राहिला.
शिक्षा, लोभाचा शेवट नेहमीच वाईट होतो. कासिमचा विनाश. चतुराई आणि प्रामाणिकपणा माणसाला वाचवतो. मर्जानाची हुशारी. खरा विजय नेहमी चांगुलपणाचाच होतो. अली बाबाचा सुखद शेवट. सत्य आणि प्रामाणिकपणा असला की कोणतीही अडचण पार करता येते.